मी पहिलाच गेलो होता आपल्या ढगाला.
एवढे सगळे आणायला गेलतात का त्याला? का बरं, काय केलं त्याने?
सरपट काढला.
कुणाचं? अरे आयुष, काय झालं होतं?
मी नाही काढला होता.
हां.
मी इथं पकडून राहिला होता.
पण का पकडलं होतंस? कशासाठी पकडलं होतंस?
ते खेळत होते सर.
काय खेळत होतं?
पकडून पकडून.
त्याला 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 बोलू दे त्याला. काय झालं होतं मला सांग. काय झालं होतं? काय झालं होतं सांग, घाबरू नकोस.
तू नको खेळशील.
तिला काय खेळत होते?
खेळतो होता. चोरापाणी.
चोरापाणी. आणि तुम्ही कोण कोण खेळत होतात?
राहुल.
हां. हां, आणि तुला तुला खेळणूक म्हणत होते का ते? बर, तुला घेत नव्हते. बर, तरी तू गेली होतीस. बर, तिला का घेत नव्हता तरी?
ती झाली.
तीच आली का? बर, चुकून केलंस का जाणून बुजून केलंस? चुकून झालं का? बर, तिला सॉरी म्हण, चल जाऊ दे. सॉरी. हां, माफ केलंस का तिला तू? माफ केलंस का बाळा? त्याच्याकडनं चुकून झालंय आहे की नाही? जाणून बुजून केलं का त्याने? नाही, जाणून बुजून नाही ना केलं? हां, चुकून झालं ना तुझ्याकडनं. बर, ठीक आहे, चल जा, पळ पळ जा, खेळा, पळा.